गुड न्यूज काय?
मला माहितच नाही.
काल काय झालं? काल काय आलं तुला?
मला सिल्वर.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
लय खुश दिसाल तुम्ही.
मग महिना स्वयंपाक करायली ना, खीर खीर करायली, थोडे भजे काढू का, थोडी खीर करू.
थोडं जवळ ये, इकडे इथे बस. इकडे.
थोडी नाही हो, दोन भजी काढू का?
एक गुड न्यूज आहे.
सांगा.
तूच सांगता तोंडानं काय येतं.
काय सांग?
गुड न्यूज काय?
मला माहितच नाही.
काल काय झालं? काल काय आलं तुला?
मला सिल्वर दे.
काय झालं एक लाख?
ते काही नाही.
काय काय?
ते अक्षर.
या बाई,
काय झाली एक लाख आधी आधी
या बाई, काय झालं सांग ना मला, मला समजत नाही का आई?
हम्म, चल.
बाई, ओ परी, काय पेढा आण बर, पेढे तरी खाऊ घाल जाऊ दे. आई पेढे तरी खाऊ घाल. चल रोहिणी, रोहिणी
दा हा आहे वाटते. दादाला दोन दे. संपले.
नमस्कार.
नमस्कार कर बाई.
आजी कुठे आपली? आजी माय कुठे आपली? माय कुठे? माय झाडून काढती. बेटा तू जेवण केलं बेटा? काय खाल्लं तू? हा तू पास्ता नाही खाल्ला? पास्ता खाल्ला तू? बेटा तू कधी आली मामाच्या गावाहून?
जेवण करते.
हा
चल पिल्या, तुझ्या तोंडात पेढ्या घालते. ये मग.
या मित्रांनो खायला पेढा.
तुम्ही पार्टी मागता पार्टी, तुम्हाला हे पेढे खाऊ घालते. पार्टी नाही, माझ्याजवळ पैसे सध्या नाहीये.
असंच पुढं जात राय.
हम्म. असंच तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहायला पाहिजे.
माझा नाही ग.
ओय मम्मीला दे, मम्मीला दे.
हिचे हबा मित्रांनो, हिचे आणि हिचे एक लाख सबस्क्रायबर झाले. आजी नमस्कार करा.
हम्म. अर्धा दे काकूला, अर्धा दे रोहिणी.
उपास आज आहे ना? काय कराल तुम्ही?
झाडून काढायला हो.
तुम्हाला म्हटलं काही काम नाही करत जाऊ.
मम्मी तोंडात घाल तेव्हा.
हा
मम्मी तोंडात घाल.
तुम्हाला करमत नाही गाड्या?
नाही ना.
दमच नाही
आजीला कितीदार सांगितलं काय
तेव्हा ते ओढणी कशी करायची आजी दमत नाही का?
आहे?
लिपी नाही लावली बिल्या पाय ग लिपी पुसायला गेली पाय ना.
हम्म ते आहे म्हणा.
ते पप्पा मम्मी तोंडात घालते.
आज मम्मीच्या तोंडात घालते आई.
कधी आली रोहिणी?
रोहिणी परवा आली.
ते पोट दुखत होतं म्हण तिकडं,
हम्म. तिथं कुठं काय हम्म.
पाण्यामुळे झाला असं आहे का? आहे ना बट्टा? ओ बट्टा, पेढा खाती तू? अरे बाप, नाचती तू, नाचती.
चांगलं घेऊन देते.
कशी मागे पुढे पाय टाकते पाहिलं का
ये ये.
वहिनी? पाहिलं का तुम्ही? तुम्हाला व्हिडिओ दाखवेल. नमस्कार वहिनी,
नमस्कार.
तुम्हाला व्हिडिओ दाखवेल परीचा. आता तुम्ही लय हसाल. काय केलं आहे तिने आता? अशी मागे पुढे पाय करते, गाणं बी चालू नाही, काही नाही काही नाही.
हात बी.
हम्म तर चला मित्रांनो, थोड्या वेळानं भेटतो मी.
हम्म.
वा.
आज काय पार्सल आणते पप्पा.
त्याच्यात मोकळं करून.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
कधी आली तू?
काल
मित्रांनो आम्ही आलो बघा साडेबारा वाजता. कालचा व्हिडिओ, परवा दिवशीचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल. आणि काय करेल तू? करमलं का तुला माहेरी?
काढलेलं काढ.
करमलं असं माहेरी आहे की नाही? आणि तू म्हणत असेल रामदादा फक्त तीन चार दिवस राहू दिलं, तर तिथे रक्षाबंधन लोक आपण सांगितलं होतं, तर परत तिला आपण नंतर एखाद्या वेळेस पाठवू, आहे की नाही?
सगळं हम्म.
हा
आता परत हे बी येईन ना, भाऊ बीज येईन, पोळा येईन,
हा बरोबर.
त्याच्यामुळे कुठं जास्त दूर काय.
पण मला हे सांग, तुझी तब्येत व्यवस्थित आहे का?
हा आता बरी आहे.
काय पोटगीट दुखलं होतं का?
नाही नाही,
नाही.
पहिल्यापेक्षा बरी आहे तब्येत.
हे बघा तुम्ही किचन वाटा म्हणताय बघा, पूर्ण साफ आहे, काहीच पसारा नाही. या आत्ता ठेवला. आणि तसं काही नाही, आई जास्त काम करते नाही, कमी करते, तसं काहीच नाही आहे, आहे की नाही?
हम्म.
चांगले
नाही काढलंच नाही वाटतंय ना आम्ही गेल्यापासून.
ठीक आहे. एकट्या ऐकून काय काय होईन का?
तेच ना, तेच ना, त्याच्यामुळे तर सगळं काढलं तू.
हा तू सांग मला काय काय होईन.
काळजी राहते ना.
तो येळ गेलच नाही पिल्या अजून दूरच.
तर बघा वहिनी पण यायले, वहिनीला थोडं घेतो मी.
वहिनी नमस्कार.
नमस्कार.
कधी आले तुम्ही?
कालच.
दोघी सुना कालच आल्या आईच्या. हे बघा बहीण, बेटा नमस्कार कर बेटा. अगं बाई ग, नमस्कार नमस्कार आई.
नमस्कार.
आता भेटलं का आराम?
हम्म.
हा
हो ना.
एक मिनिट.
बाकी काही नाही बाप्पा.
आजी कुठे?
आजी घरात, आजीची दाढ दुखायली.
आजीला आवाज द्या थोडं. आजी, रोहिणी, आजीला आवाज दे.
आजी ते बोलू
रक्षाबंधनचा व्हिडिओ बघितला का?
हम्म.
हा हे बघ.
हो ना.
का बेटा, काय बोललं बेटा तुला? डूम वाजत, त्या डूमवाल्याला हाणू आपण. तू कशाला घाबरते बेटा? मी काका आहे ना आपले.
कापून टाकलं त्याला, कापून टाकलं.
कापून टाकलं, दार लावून घेते तो.
डूमला कशाला भीती बेटा तू? आपण मारायचं त्याला जाऊन?
हे लावलं, हे लावलं, येत नाही आता घरात.
हे आलं, दरवाजा लागला लाग
त्या आवाजाला घाबरती ती. हा आता गेला तो भूर,
गेला, कापलं त्याला आता.
गेला तो भूर.
दरवाजा लागला.
आजी,
महिला चांगला लावलं.
आजी व्हिडिओ चालू आहे, इथं बस जसं.
हं, सांग. बर.
बघा नमस्कार.
नमस्कार.
अंग टाकलं होतं का तुम्ही?
लय वेळ लय दिवस झाले त्याला आणून.
हो.
दुखायला काही?
नाही, काय नाही दुखत.
आपण सध्या चर्चेत आहे, आपल्यावर व्हिडिओ बनवले आता लोक.
हो. बर.
चांगली गोष्ट आहे का नाही आजी?
चांगली गोष्ट आहे बाबा.
आहे की नाही?
हो.
दोन विचार करण्याच्या पद्धती दोन असतात,
हो.
आहे की नाही? आपण कसं कसं घेतो ते मनावर, ते आपल्या हातात आहे.
हो हो.
मी तर ते मनावर नाही गेलो, मी बनवला, मी खुश आहे.
व्यवस्थित आहे.
तेव्हा तुम्ही पुढे चालले तवा,
हो हो, ही गोष्ट खरी आहे.
आहे की नाही?
हो.
वाढण्यासाठी भरपूर जण असतात, पण आपण आपलं काम काम कर्तव्य पार पाडायचं.
हो. हो. पार पाडायचं. चांगली गोष्ट. असंच मोहरं जाय म्हणजे झालं. माझी एवढीच इच्छा आहे बाबा.
हा
का मोहरं जा आपण.
चौरक माझ्या भावाचा सपोर्ट आहे माझ्या माग,
हाव.
ओम भाऊचा
हाव.
तो वरत पुढेच आहे आपण,
हाव.
कशाचीच कमी नाही. हा आजी,
नाही, कशीच कमी नाही बाबा. हां.
बाकी काय म्हणता? आत्या आली नाही?
आत्या कवा येणार आहे?
हा हा
आपली कोमलबाई आतीच नाही.
काऊन रक्षाबंधनाला काऊन नाही यायला पाहिजे आजी?
नाही आली.
एकच भाऊ आहे, आहे की नाही?
नाही वाटत.
हो काय? आणि तुझा भाऊ कोण नाही आला?
माझा भाऊ आधीच येऊन गेला.
हा.
आजच राखी बांधून गेला का?
हम्म.
राखी बांधली का तो?
हो.
गिफ्ट दिलं का?
हो.
काय दिलं?
दिले पाचशे रुपये.
या असंच
<laughs> पाचशे रुपये.
ते गिफ्टाचं महत्वच ठेवलं नाही तो.
हम्म.
आ
<laughs> लाकी देऊन टाकली सोबत. मावशी मावशी बांधा.
बांधायची असती. अरे हो, तिथं मावशी का?
हम्म.
तुम्ही मावशीला मनीष ताईच्या व्हिडिओमध्ये बघितलं असं.
हो.
आणि काही दिवस मावशी पण आपल्याकडे राहायला आलती आहे ना काही,
हा.
हा.
तेव्हा भाऊ व्हिडिओ करत होता.
हम्म.
नवीन नवीन लग्न झालं होतं भाऊचं.
हो.
नाही ना, लग्न नव्हतं झालं.
नव्हतं झालं का लग्नाच्या आधीच का?
लग्नाच्या आधीच. हो, लग्नाच्या आधीच होतं.
हो का? बाकी आई काय केलं जेवायला आता?
काय? टमाट्याचं वरण, ठेसा, पोळी, भात.
हो का?
हा.
पण मी गेलतो तिकडं तर मग आता जेवून आलो.
जेवत नाही का?
कमी जेवण मी आता.
तिकडे सासरवाडी गेली.
मग उशिरा जेवला असं ना.
लवकरच आता कोमलताईचे आणि ओम भाऊचे एक मिलियन होणार आहे सबस्क्रायबर.
हा.
त्यांना मी चल तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगन पुढच्या एखाद्या,
गिफ्ट दे.
हा.
आहे की नाही?
हम्म.
बाकी व्हिडिओ जमते का नाही काय आता? आणि कालचा व्हिडिओ बघितला का आजी तुम्ही? नसन बघितला
असाच खुश राहते बाबा, मला लय आनंद आहे.
तुम्ही? कालचा व्हिडिओ बघितला का?
नाही.
टायटल हेच राहणार आजी आपलं. तुम्ही शब्द बोलले का हेच पुढे लावणार मी आता.
हो, राव राव राव.
आजी कलर बघा कसा खुल्ला इथं.
हा ना, मस्त.
तिथे गेल्यावर पुन्हा एक काळा चेहरा पडून जातो आजी.
मी जाते, जात नाही मग आता.
आता जाऊ जायचं ते विचारत ना काढू.
हम्म. नाही ना बापा, जात नाही, जात नाही.
हा ठीक आहे.
आता लेकरा बाळात कसं होता.
हा
बस बसच झोका देत,
बाकी काय बोलणार आहे तू आता?
काहीच बोलणार नाही.
झोका देत.
परत एक बनवा म्हणा म्हण.
हम्म.
परत एक अजून बनवा माझ्या बाळावर.
आ आता कशी बोलली? बिंदास राहायचं,
आम्हाला खूप आनंद होते, आम्हाला खूप खुशी होते.
हा हा हा.
असं बिंदास राहायचं.
हम्म. बिनधास्त आहे.
मी ताण नाही घेऊन तू कशाला ताण घेते का?
बनवा बनवा.
आपल्या चांगल्यासाठीच बनवले ते.
हा.
मग ज्या लोकांनी बघितला नाही आपलं ते बी व्हिडिओ जाऊन बघते.
हा.
हम्म.
आलं का लक्ष?
हा.
ते तसं साधन असतं ते एक.
हम्म.
बाकी थोडं रोहिणीला घेतो.
हा.
काय करते
बाय स्वयंपाकाची तयारी.
हा?
स्वयंपाकाची तयारी.
स्वयंपाकाची तयारी. थोडं मोठ्यात बोलत, मोठ्यानं बोलत.
बरं.
आणि तू साडी काऊन नाही घातली आज?
असंच.
आणि ती साडी आपण कधी आणली काय?
लई लग्नाच्या वेळेस आणली ना.
तेव्हापासून तिनं हा आता कशी बोलली, मस्त दिसत होती तू काल.
घातलीच नव्हती. बरं thank you.
वरण भात खाती का ग? आणू का?
बाकी काय म्हणे आई की?
काही नाही, सगळं चांगलं म्हणलं.
हो का?
हं.
पप्पाची तब्येत कशी आहे?
आता पहिली पहिल्यापेक्षा बरी आहे आता.
हो का?
हां.
आणि ते घर कोणाचं होतं का तुझी तर राहत तिथं?
कोणतं? माझ्या मोठ्या आईचं.
हां, आणि तू तुझ्या भावाला काऊन नाही दाखवलं व्हिडिओमध्ये?
कोणत्या?
तुझा भाऊ कोणचा आहे?
पृथ्वी.
तुझे भाऊ कोणचे आहे?
पृथ्वी मंगळ ते सगळं दाखवलं त्याला.
हां, पृथ्वीला दाखवलंच नाही ना तू?
हा, पृथ्वी नव्हता आला मग.
कमेंट आली तशी म्हणून मी सांगत.
हा, पृथ्वी नव्हता आला.
हां, आणि तुझ्या आईला?
मम्मी तर आलेली व्हिडिओ मध्ये.
हां, ते काय रक्षाबंधनच्या आधी आहे ना?
हा, मम्मी आलेली आणि ते मोठी मम्मी सुद्धा आलेली.
हो का?
परत एक गोष्ट सांगायची ताई, कवते माझी जी आहे ना ती वहिनी नाही, ताई आहे माझी मोठी, सगळ्यात मोठी.
हां,
हा हो, कारण कमेंट आली अशी तुझी वहिनी आहे का?
हो का? हो का?
हम्म.
तर चला मित्रांनो, भेटतो मी तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. जास्त काही व्हिडिओमध्ये काही नव्हतं आज, तरी पण मी जस्ट ट्राय केला ते व्हिडिओ बघून, म्हटलं बघू आईची रिॲक्शन काय काय नाही. आहे ना काय?
हम्म.
खुश आहे का तू?
हो.
चला चला, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब.
बाईला जेवायला देते.
चला हाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.
हम्म. हा.
पुढं
जय हिंद जय महाराष्ट्र.
आ
जय हिंद जय महाराष्ट्र.
हे मस्त पाठ केलं का तू?
हम्म.